नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती गाडेवाड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता रुपये 2000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. परळी येथे चालू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये या चौथ्या हप्त्याचे पैसे मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते रिमोटचे बटन दाबून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम पाठविण्यात आली आहे. तर या संदर्भाचा लाईव्ह व्हिडिओ पाहूया.
आणि खऱ्या अर्थानं या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला. दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे.
यानंतर या कृषी महोत्सव 2024च्या निमित्ताने अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
महायुतीचा धुमकवणारा लोक आता जागले, राष्ट्र उन्नती पाहून सारे बोलाया लागले.
नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाईन रिमोटची कळ दाबून उद्घाटन करीत आहोत.
लोकप्रिय हे नेते ठरले बहुमताने येथे, महाराष्ट्राला बघासे हे तीन रत्न लाभले.
धन्यवाद सर. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अतिशय महत्त्वपूर्ण योजनेचं.